नमस्ते मित्रांनो, कसे आहात? तर आजचा दिवस तुमच्या सर्वांना खूप आनंदाचा आणि सुखासमाधानाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि हे बघा, इकडे मी आली आहे शेतामध्ये आणि आज शेतामध्ये ना पाणी भरायचं होतं भाजीला. तर बघा, ही मोहरीची भाजी आहेत. तर ही भाजी दोन दोन तीन तीन पानांवर आली आहेत आणि आता मला दुसरं पाणी द्यायचं होतं म्हणून कालच खत टाकलं आणि फवारा पण दिला. आणि हे बघा, आता इकडे भरायला आली पाणी मी. तर दिवसभर लागतं भरणं, दिवसभर भरणं जातं. तर आता थोड्या वेळानं आली होती, तर आता बघ भरत आहेत मी. तर बघा मग व्हिडिओ कंटिन्यू बघा पुढे पण.
बघा, मी आता इकडे बसले आहे जेवण करायला आणि आता वाजले आहेत I think दीड वाजला आहेत. तर दीड वाजता जेवण करायला बसले. घरून येताना काही जेवण करून आली नव्हती, कारण की घरी आवरायलाच इतका वेळ लागला. तर म्हटलं मग थोडासा डब्बा भरला, म्हटलं मग आता शेतामध्ये जाऊन मस्त मोटर चालू करून देऊयात आणि जेवण करूयात, कारण की घरी पण जेवण जर बसले असते ना तर मग खूप खूपच टाईम झाला असता आणि पाणी भरायचं काही उरकलं नसतं. तर म्हटलं आता मग चला जाऊया शेतामध्ये, जाऊनच मग पाणी लावून देऊ आणि जेवायला बसू. तर तिकडे बघा त्या साईडला तो निम दिसतो ना, तर निंबाकडे पाणी लावलेत मी. पाणी आता मोहरीवर चालू आहेत, मोहरी भरायचं काम चालू आहे. तर पाणी लावलेत आणि पाणी लावून दिल्याच्या नंतर मी इकडे बसले जेवण करायला. आणि जेवायमध्ये काय तुम्हाला सांग दाखवू का मी, चला मग. ही ही आहेत पोळी, हे बघा. त्याच्यानंतर इकडे थोडासा चिवडा आणला होता मी, हे बघा हा चिवडा आहे. आणि ही आहेत शेंगदाणा मिरची. आणि इकडे हे बघा उसळची भाजी आहेत. आम्ही पातळ उसळची भाजी केली होती. तर म्हटलं चला आता शेतामध्ये जेवण घेऊयात. आणि हे बघा इकडे करडई आहेत बघा. तर करडई आता दोन दोन पानांवर आहे, दोन तीन पानांवर. तर म्हटलं आता पाणी भरलं ना तर लवकर मोठी होईल. आणि कालच मिस्टरांनी इकडे युरिया मारलाय त्याला, तर युरिया मारून भरून द्यायची आहेत. आणि घरापासली पण करडई आहेत आणि पालक काढायला आलायत. पण म्हटलं बघू आता याला पाणी भरून घेऊ आज. तर चला मग आता पटकन मी जेवण करून घेते आणि नंतर पाणी बघायला जाते, कारण की पाणी परत मग जास्त झालं तर मग दुसऱ्यांच्या शेतामध्ये गेलं की मग परत दुसऱ्याच्या शेतावाले ओरडतात, आमच्या शेतामध्ये पाणी आलं. काय माहिती या माणसांना कुठं डोक म्हणजे उरावं न्यायचं आहे तसं बोलतात मराठी जुने माणसं बोलायचे. बघा आपण बोलतो ना की जसं काही उरावं न्यायचे म्हणजे आपली जी प्रॉपर्टी आहेत ना ती उरावं न्यायची आहेत, तर तसं काही नसतं मित्रांनो. हे बघा आपण मोकळ्या हाताने ह्या दुनियामध्ये जन्म घेतो, इथे आलेलो असतो आणि खाली हातानेच आपल्याला जायचं असतं. त्याच्यामुळे आहे तोपर्यंत कष्ट करा, कारण की कष्ट तर करावंच लागणार आहे एका पोटासाठी, जे आपल्याला भाजी पोळीसाठी कष्ट तर करावंच लागणार आहे. तर कष्ट कराच, पण त्याबरोबर कोणाचं मन दुखेल असं वागू नका. सगळ्यांशी व्यवस्थित वागा, कारण की कोणाचा काहीही भरोसा नाही येत, एका मिनिटाचा कोणाचा भरोसा नाही येत, खरंच सांगते. कारण की मित्रांनो कालच आमच्या इथे एक तीस ते एकतीस वर्षाचा मुलगा असेल, तीस वर्षाचाच असेल तो मुलगा, तर त्याचं नाव मंगेश होतं. तर खूप छान होता, खूप छान. म्हणजे मी केव्हा पण रस्त्याने चालली ना तर वहिनी म्हणायचा, त्याची बायको पण, दोघे पण खूप छान होते. म्हणजे दोघांचा पण एकामेकावर खूप जीव होता. आमच्या दारापुढं रस्ता आहेत ना, तर त्या रस्त्याने दोघे जणी चाललेत ना, एकमेकांशी बोलत चालायचे, हसायचे. तर मग मी पण त्यांना हसायचे, काय बोलत चाललेत, लवकर जा मळ्यामध्ये, शेतामध्ये काम करायला, असं बोलायचे. आणि काल अक्षरशःच त्यांच्या त्याच्या राहत्याच घरामध्ये सकाळी सकाळी त्याला अटॅक आला आणि तो सोडून गेला. मला खरंच इतकं म्हणजे कालपासनं चांगलंच वाटत नव्हतं. कालच यायचं होतं शेतामध्ये पाणी भरायला, कालच करडई भरायची होती. माझे मिस्टर बोलले तू म्हणजे जा आजच, म्हणजे कालची गोष्ट बोलते मी तुम्हाला. पण मग मला ते ऐकलंच ना, सकाळी साडेदहा वाजता तो सोडून गेला असेल, देवाघरी गेला तो. मला इतकं वाईट वाटलं ना, तर काल अक्षरशः मी घरीच थांबली. मला म्हणजे असं चांगलंच वाटत नाही, कारण की म्हणजे खूप असं वाटत होतं की तो नेहमी इथून जायचा आणि दोन तीन दिवसापूर्वी दारा पूर्ण गेला होता. आणि मग खूपच मला वाईट वाटलं, म्हटलं मग जाऊ द्या नकोत. आणि मग काल घरीच थांबली आणि आज मग आली फायनली पाणी भरायला इथे. तर खरंच मला प्रत्येकाला सांगायचं आहे, खरंच प्रत्येकाला, जे पण शेतकरी आहेत, जे माझे व्हिडिओ बघतात, तर सगळ्यांना सांगायचं आहे, आयुष्यामध्ये काहीही सोबत न्यायचं नसतं. फक्त एकामेकांसोबत चांगले व्यवस्थित राहा, व्यवस्थित वागा. जे पण तुमचे पहिले म्हणजे पहिले कोणाशी वाद असेल किंवा काही असेल तर सगळं विसरून जा, खरंच सगळं विसरून जा. सगळ्याशी व्यवस्थित राहा, व्यवस्थित वागा, कारण की काही भरोसा नाही हो. आपली शरीर ही माती आहे, जोपर्यंत याच्यामध्ये जीव आहे ना तोपर्यंतच चाललंय आपलं शरीर. नंतर एकदा का जीव असा अचानक तो केव्हा निघून जातो नाही समजत. एकदा की ह्या शरीरामधून जीव जर निघून, आत्मा सॉरी आत्मा जर निघून गेला ना तर माती हो ही शरीर माती होऊन जातं, काही नसतं. तर त्याच्यामुळे प्रत्येकाने व्यवस्थित वागा, सगळ्यांशी एकामेकाच्या कामी पडायचा प्रयत्न करा, एकामेकाला मदत करा. मला इतकंच वाटतंय, कारण की कोणाचा काहीच भरोसा नाही. अक्षरशः त्याने त्याचं म्हणजे जीवन देखील पाहिलं नव्हतं. आत्ताच दोन तीन वर्षापूर्वी लग्न झालं होतं, एक मुलगा आहे छोटा, आणि असं त्याला माहीत पण नव्हतं की मी जाणार आहेत म्हणून. आदल्या दिवशी तो शेतामध्ये काम करत होता, त्याने सुद्धा असा कधी विचार केला नसेल की असं होणार आहेत म्हणून. तर खरंच खूपच वाईट झालं. चला असू द्यात मग.
आणि हे बघा मित्रांनो, इकडे करडईला पाणी भरत आहेत. थोडंच राहिले, इतकं राहिले इकडचं, आणि इकडचं सर्व इतकं भरून झाले बघा. सकाळपासून भरत होती, एवढं भरून झाले आणि इतकं बाकी एवढं. आणि हे बघा बगळे बघा, हे बघा हे बगळे आहेत ना, पाणी भरलं ना जे जमिनीतले किडे ना वरती येतात पाणी भरल्यामुळे, तर अळ्या किडे जे पण आहेत ना ते वरती येतात आणि मग हे बगळे ते खायचं काम करतात बघा. भरपूर सारे होते, गेले उडून इकडनं. चिमण्या आहेत, बगळे आहेत, तर असे पाण्यामधले शेतामधले जे किडे आहेत ना ते खायचं काम करतात, तोच त्यांचा आहार असतो. बघा किडे खायचं काम भरपूर होते इथे, सर्व गेले इथून ना. आणि तिकडे बघा मित्रांनो, ते एक बाबा आहेत. आणि इकडे बघा हा लिंबाचं झाड आहेत ना, तोडून ठेवलेलं आहेत ना, तर ते बाबा आहे ना केव्हाच हे ते सरपण तोडत होते, तिकडच्या फांद्या तोडल्या आणि आता इकडच्या बाकी आहेत. आणि मला त्यांची त्यांच्याकडे बघून त्यांची खूप क्यू वाटत आहेत, कारण की ते काय करत आहेत ना, थोड्या थोड्या फांद्या तोडून सरपण तोडून हे डोक्यावर तिकडे वरती वाहून नेत आहेत. तिकडे वरती खूप लांब बघा बाग आहेत ना द्राक्षाचा, तर तिकडे वाहून नेत आहेत. तर खरंच काय असतं ना, एखाद्याला खूप आयुष्यात खूप कष्ट करावं लागतं. माणूस म्हटलं की कष्ट असतातच, पण त्यांचं वय नाही आहे तरी पण ते करतायत. तर मला केव्हाच त्यांच्याकडे बघवा ना म्हटलं तुमच्या तुमच्यासोबत शेअर करावं. तर ठीक आहे, चला असू द्यात, जोपर्यंत आहेत माणूस तोपर्यंत काम काही चुकत नाहीत, एकदा गेलं की मग गेलं. हे बघा, हे बाबा कसे सरपणवरती वाहून नेत आहे बघा डोक्यावर. आता छोटे छोटे वाहून नेले सरपण, छोटे छोटे लाकूड, आता हे मोठं लाकूड डोक्यावर घेऊन चाललेत बघा. खूप कंटाळा आलाय मित्रांनो, सकाळपासून पाणी भरते मी. आणि हे बघा आता सर्व झालंय, इकडे पाठीमागे सर्व पाणी भरून झाले, फक्त इतकं राहिले, इतका कोपरा राहिलाय छोटासा, तर हा पण लवकरच भरून होईल. हे बघा अगदी थोडंच पाणी भरायचं राहिलंय, तर हे भरून झालं की घरी जाऊ. मला ना घरी जायचं होतं गायींना चारा वगैरे टाकायला, कारण की चार वाजता गायींचा टाईम होतोच तो. पण मग माझ्या मिस्टरांचा फोन आला, ते चार वाजता ड्युटीवरून घरी आले, ते काय बोलले मग तू पूर्ण पाणी भरूनच सहा वाजता घरी ये, मी घरचं सर्व आवरून घेतो. तर मग ठीक आहे म्हटलं, चला आता इथे बसून एवढं सगळं भरू आणि नंतर मग सहा वाजता घरी जाईल. ठीक आहे, मग गायींचे दूध वगैरे काढायचे आहेत, तर राहा कंटिन्यू व्हिडिओमध्ये. आणि इकडे बघा, इकडे इतकी मका घेऊन गेलो ना, अर्धी मका घेऊन गेलो घरी आणि अजून थोडी बाकी इकडे. तर आता बसल्या बसल्या काही काम नाही, पाणी भरते तोपर्यंत हे तण पण उपटते मी. चला हे बघा, हे तण आहेत ना, असं शेतामधलं उपटून घेतलं ना तर मग परत जास्त तण होत नाही. मग आता हे उपटून घेते थोडं थोडं. चला हे बघा, असं थोडं थोडं तण येत ना, हे असं उपटून ठेवते मी, कारण की मग खूप जास्त होतं मग शेतामध्ये.
मी एकटीच येत ना, माझ्याकडे मोबाईल आहे, दुसरं कोणी पकडायला नाही, त्याच्यामुळे मित्रांनो धरता येत नाही मला एक घाप व्यवस्थित. ठीक आहे, तर असू द्यात, चला. माझा हात दिसतोय ना तुम्हाला? हे बघा अशा पद्धतीने जे पण ते छोटं छोटं तण आहेत ना शेतामधलं, हे तर असं काढून एका ठिकाणी टाकते मी.
हे बघा बाबा कसे घेऊन चाललेत.
आणि नंतर मग संध्याकाळी सहा वाजल्यानंतर मी इथे आली आहेत घरी. घरी आल्यानंतर देवपूजा करून घेतली, देवाचा दिवा लावला घरामध्ये, घरातल्या देवाऱ्यामध्ये, त्याच्यानंतर तुळशीमध्ये. आणि बघा आपण किती पण कामं करा पण देवाला विसरायचं नसतं. देवाची पूजा ही सकाळ संध्याकाळ केलीच पाहिजे. आणि फुलं पण बघा किती छान मस्त गुलाबाची फुलं आलेत ना. आणि त्यानंतर घरात आल्यानंतर जे पण भांडी वगैरे होती, जी पण दिवसभराची भांडी होती, मुलांचे जेवण वगैरे स्कूलमधून आल्यानंतर, तर ते भांडी वगैरे मी अशी घासून घेतली. आणि हे बघा इकडे तांब्याच्या हंड्यात पाणी भरत असते मी, म्हणजे तांब्यातला तांब्याच्या हंड्याचं पाणी पित असते, छान असतं, तर तुम्ही पण पीत जा. त्याच्यानंतर चहा ठेवला मी, तर सर्वांनी चहा घेतला आणि लगेच लागली स्वयंपाकाला. हे बघा इकडे कुकर लावून घेत आहेत आणि इकडे मी तांबाट्याची भाजी बनवत आहेत. हे बघा सुकी तांबाट्याची भाजी, भात, पोळ्या असा स्वयंपाक होणार आहेत. आणि हो, दुसरं म्हणजे शेतामधून आल्यानंतर मी गायींचे दूध पण काढली, पण तो व्हिडिओ काही शूट नाही करू शकले कारण की खूपच वेळ झाला होता, खूप धावपळ होती माझी. दूध काढायचं, घरात येऊन स्वयंपाक पण बनवायचा. तर हे बघा आता इकडे पीठ पण मळायला घेत आहेत. तर पटपट सर्व जी कामं आहेत ना एकामागे एक जर करून घेतली ना तर टेन्शन नाही राहत. आणि तांबाट्याची भाजी पण अगदी मस्त अशी सुकी छान झाली आहेत. आणि मी काय करते मग नंतर पोळ्या बनवल्या की मुलगी लगेच सगळ्यांना वाढून देते जेवायला. तर अशा पद्धतीनं सर्व कामं असतं माझं. आणि हे बघा आता लगेच पोळ्या पण टाकून घेत आहेत मी. आणि आता पोळी पण लाटून घेतली मी इथे. तवा अगदी व्यवस्थित असा तापला आहे. तर चला मग. आणि दुसरं म्हणजे माझ्या फॅमिलीमध्ये ना सर्वांना गरम गरमच खायला लागतं. गरम गरम स्वयंपाक झाला की लगेच वाढून द्यायचं. आणि हे बघा इकडे तवा पण खूप तापला होता, त्याच्यामुळे थोडीशी पोळी जळालीत. ठीक आहे, दुसरी आपण चांगली बनवूयात. तर होतं कधी घाईघाईमध्ये आणि इतकं सर्व कामं असल्यावर ना नाही होतं ॲडजस्ट. तर ठीक आहे, चला मस्त टमाट्याची भाजी सुकी, पोळ्या आणि दु भातासोबत दूध खाता माझ्या फॅमिलीमध्ये, कारण की दूध आहे गाईंचं, मग दूध भात खात असतात. तर चला मग आता वाढून देऊयात मुलाला. ठीक आहे, मुलाला, मिस्टरांना. चला तर माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, ठीक आहे, आणि कमेंट मात्र करायला विसरू नका. चला गुड नाईट, बाय.